बाबासाहेबांनी घटना ज्या समाजासाठी लिहिली तोच समाज आज दुसरीकडे तोंड वर करून चालला, असे विधान सुप्रसिद्ध दिग्दर्शक कलाकार नागराज मंजुळे यांनी सांगलीत व्यक्त केलंय. सांगलीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महाकवी वामनदादा कर्डक यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित पहिल्या शाहिरी लोककला संमेलनाचे उद्घाटन नागराज मंजुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. लोकसंगीत जपणारी माणसे सतत संघर्ष आणि दुःखातच राहिली आहेत, त्यामुळे अशा लोककलावंतांनी हुशारीने स्वतःला प्रेझेंट करायला पाहिजे. याचबरोबर कला कोणत्या दिशेला न्यायची हे सर्वांनी ठरवले पाहिजे, हेही ठरवले पाहिजे, असेही नागराज मंजुळे म्हणाले. या पहिल्या शाहिरी लोककला संमेलनात आळंदीचे आदिनाथ महाराज यांना चांदीचा कडा देत नागराज मंजुळे यांच्या हस्ते आणि कडूबाई खरात यांच्या उपस्थितीत लोककला जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याचबरोबर दहा कलावंतांना फुल पोशाख आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले.
आपण आपण आपल्या हक्काचं घ्यायचंय, कोणाकडे भीक मागायची नाही, हक्काचं तुम्हाला मिळायला पाहिजे जास्त. आणि आपलं पण भान जरा आपल्याला नीट पाहिजे. आपले कलाकार पण गमतीशीर असतात काय काय, म्हणजे त्यांना अजिबात आगापेक्षा कळत नाही. जरा व्यवहार कळायला पाहिजे, पैसा कळायला पाहिजे, गुंतवणूक कळाली पाहिजे, साठवून ठेवणं काय असतं ते कळायला पाहिजे. आणि त्यासाठी ही जी माणसं आहेत, बाबासाहेबांना एवढा मोठा माणूस झाला, त्यांनी घटना लिहिली आणि ज्या समाजातल्या माणसांनी घटना लिहिली ती समाज कुठेतरी दुसरीकडे तोंड करून चाललाय, हे काही चांगलं नाही. तर त्या समाजानं ह्या वाटेवर आलं पाहिजे आणि आपली काळजी आपण घेतली पाहिजे. दरवेळेस दुसऱ्यासमोर हात पसरवायच्या ऐवजी आपला हक्क आपण मागितला पाहिजे, त्याचं भान.